नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे Bajrichya pithachya kapnya. paramparik पद्धतीने ह्या kapnya बनवल्या जातात. तर त्याच्यासाठी इथे मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलंय, त्याचबरोबर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याचबरोबर इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर ह्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेते आणि हा गूळ विरघळून घेऊया. आणि सगळं प्रमाण मी एकाच वाटीने घेतलेलं आहे. तर थंडीमध्ये आवर्जून ह्या kapnya केल्या जातात. तर हे बघा, हा गूळ आता मी विरघळून घेतलेला आहे. तर आपण चाळणीने गाळून घेऊया. चाळणीने गाळून घेतल्यामुळे हे बघा, थोडाफार गुळामध्ये केर कचरा जो असतो तो निघतो. आता आपण पीठ मिक्स करूया. दोन वाट्या बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ. याच्यामध्ये थोडं मी आता मीठ घालते. थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि मिक्स करून घेते. तर हे बघा, सगळं एकत्र केलंय आणि आता मळून घेते चांगलं. तर आपण पाण्याचं प्रमाण घेतलं होतं, ते प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला परत पाणी याच्यात घ्यायची गरज नाहीये, कारण हे आपल्याला घट्टसरच मळायचंय. तर हे बघा, कापण्याचं पीठ आता मळून तयार आहे. आणि पीठ मळताना तुम्हाला जर गुळाचं पाणी कमी पडलं तर तुम्ही साधं पाणी सुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता, किंवा तुमच्याकडनं पीठ घट्ट झालं ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवू शकता. तर आता याच्या मी गोळे बनवून घेते. तर हे बघा, इथे मी गोळे बनवून घेतलेत. जरा मोठेच गोळे बनवलेत, कारण आपल्याला ह्या kapnya बनवताना जाडसरच बनवायच्या आहेत. तर चला आता kapnya बनवायला सुरुवात करूया. थोडंसं पीठ घेतलंय मी इथे लावायला, गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही बाजरीचं पीठ ज्यावेळेस घ्याल त्यावेळेस ताजंच पीठ घ्या, कारण खूप दिवसाचं जर पीठ असलं तर ते पीठ कडू लागतं. आणि रेडीमेड पीठ सुद्धा माहिती नसतं आपल्याला किती दिवसाचं असतं काय, त्याच्यामुळे kapnya बनवताना शक्यतो ताजंच पीठ वापरा. तर आता इथे मी हा चमचा घेतलाय, शंकरपाळ्याची फिरकी असते ती, त्याने आपण kapnya बनवूया.
kapnya बनवताना थोडा मोठाच आकार द्यावा लागतो. तर हे बघा, एवढं जाडसर असं आपल्याला kapnya बनवायच्या आहेत. तर आता इथे कढईमध्ये मी तेल ठेवलंय गरम करायला. तर आता आपण बघूया ते तेल गरम झालंय का. तर आता हे तेल गरम झालेलं आहे. तर आपण kapnya तळायला सुरुवात करूया आणि ह्या वेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता ह्या kapnya आपल्याला लगेच पलटी नाही करायच्या, थोड्याशा वरती आल्या, बुडबुडे कमी झाले की नंतर आपल्याला पलटी करायच्या आहेत. तर हे बघा, ह्या kapnya आता फुगून वरती आलेल्या आहेत. आता मी पलटी करते. आता पलटी केल्याच्या नंतर एकसारखे हलवत राहायचे आहेत, म्हणजे त्याला एकसारखा रंग येईल. तर हे बघा, आपल्या kapnya आता छान अशा व्यवस्थित रंग आलेला आहे आणि तळून तयार आहेत. तर काढून घेते आता. तर आधी आपण kapnya मी बनवल्या, त्याला तीळ लावायचे राहिले होते, तर तुम्हाला मी दाखवते. हे बघ, अशा पद्धतीने तीळ लावायचे. तीळ लावले म्हणजे खाताना मस्त क्रंचीनेस जाणवतो तिळाचा. परत थोडं लाटून घ्यायचं. तर हे बघा, मी तीळ लावलेले आहेत. आता हे तळून घेते. तर थंडीमध्ये बाजरीचे पदार्थ खायला खूप पौष्टिक असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. बाजरी गरम असते, त्याच्यामुळे ती हिवाळ्यातच खाल्ली जाते. तर तुम्ही जर असे kapnya खा केल्या नसतील, खाल्ल्या नसतील तर ह्या पद्धतीचे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागतात खायला. तर हे बघा, आता मी हे काढून घेते आणि अशा पद्धतीने आता राहिलेले बनवते. ह्या kapnya तळताना आपण ज्यावेळेस ह्या kapnya तेलात टाकतो त्यावेळेस त्या फुगून वरती आल्या की त्याच्यानंतर आपण जास्त वेळ नाही तळायच्या, असं एक दोन वेळा हलवायच्या आणि काढून घ्यायच्या. जास्त वेळ जर kapnya तळल्या तर त्या कडक होतात. तर आता ह्या सगळ्या आपल्या kapnya आता झालेल्या आहेत, मी काढून घेते. हे बघा, आणि bajrichya kapnya अजिबात कडक होत नाहीत. तर हे बघा, तर हे बघा आता ह्या kapnya तळून तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.